Dadasaheb Tirodkar शैक्षणिक अकादमीचे पद्मश्री बाबासाहेब वेंगुर्लेकर महाविद्यालय, पणदूर तिठा. आमचे courses: B.Com, B.Com with banking and insurance, BSc IT आणि BSc computer science. आमची वैशिष्ट्ये: 100% निकालाची परंपरा, मुंबई विद्यापीठाशी संलग्न आणि 100% प्लेसमेंट. अधिक माहितीसाठी संपर्क 9158971687.
सावंतवाडी टर्मिनसच्या सुशोभीकरणाचं काम अंतिम टप्प्यात आलं आहे. मात्र सुशोभीकरणात प्रवेशद्वारावर स्थानकाच्या नावाचा चुकीचा बोर्ड लावल्यानं नवा वाद निर्माण होण्याची चिन्हे निर्माण झाली आहेत. प्रवेशद्वारावर सावंतवाडी टर्मिनस असा बोर्ड न लावता सावंतवाडी रोड असा बोर्ड लावल्यानं तळकोकणातील जनतेत संतापाची लाट उसळली आहे. या प्रकाराबद्दल प्रवासी रेल्वे संघटना देखील सक्रिय झाल्या असून याबद्दल त्यांनी आपला निषेधही नोंदवला आहे. प्रशासनानं त्वरित हा बोर्ड हटवून सावंतवाडी टर्मिनस असा बोर्ड लावावा अशी मागणी केली जात आहे.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा.